नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग ७वी, विषय मराठी, पाठ 19वा धोंडा. आज आपल्याला धोंडा या पाठाचा अभ्यास स्वाध्यायामध्ये जे प्रश्न दिले आहेत त्या प्रश्नांचा काळजीपूर्वक अभ्यास करून धोंडा हा पाठ समजून घ्यायचा आहे. स्वाध्यायाला सुरुवात करण्याअगोदर आपण या पाठाची प्रस्तावना अभ्यासूया. त्यामधून आपल्या लक्षात येईल की धोंडा या पाठात लेखकाला नेमके काय सांगायचे आहे. तर या पाठाचे लेखक आहेत डॉक्टर संजय ढोले, जन्म 1965. विविध आंतरराष्ट्रीय नियतकालिकातून विज्ञानकथा प्रसिद्ध. प्रतिशोध, प्रेमाचा रेणू, अश्मयुग, संकरित, अंतराळातील मृत्यू हे विज्ञानकथा संग्रह प्रसिद्ध. आता या पाठात लेखकाला नेमकं काय सांगायचं आहे ते थोडक्यात इथे लिहून दिलं आहे. राजू हा खोडकर पण जिज्ञासू वृत्तीचा मुलगा आहे. त्याला वेगवेगळ्या प्रकारचे दगडधोंडे गोळा करण्याची आवड आहे. एके दिवशी रात्रीच्या वेळी राजूला एक अनोखा दगड मिळतो. या अनोख्या दगडाबाबतची माहिती आपण या काल्पनिक विज्ञान कथेतून जाणून घेऊया. या ठिकाणी तुम्हाला काय आवडते यावर आधारित एक प्रश्न विचारला आहे. प्रश्न आहे, तुम्हाला कोणकोणत्या वस्तूंचा संग्रह करायला आवडतो? उत्तर, मला चिंचोके, गोट्या, नाणी, काचाच्या गोळ्या, पखाण्या गोळ्या या गोष्टीचा संग्रह करायला आवडायचा. आता यापेक्षा तुम्हाला वेगळ्या वस्तूंचा संग्रह करायला आवडत असेल तर त्या वस्तूंची नावे तुम्ही लिहायची आहेत. आता आपण स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये पहिला प्रश्न आहे, खालील आकृत्या पूर्ण करा. त्यामध्ये अ आहे राजूचे गुणविशेष. उत्तर, राजूचे गुणविशेष आहेत चौकस बुद्धीचा, जिज्ञासू, अतिशय चालाख, चाणाक्ष, हुशार. अशा प्रकारे राजूचे गुणविशेष या प्रश्नाचे उत्तर आपल्याला आकृतीच्या स्वरूपात लिहिता येते. दुसरा आहे आ, राजूला सापडलेल्या धोंड्याची वैशिष्ट्ये.
या प्रश्नाचे उत्तरसुद्धा आकृतीच्या स्वरूपातच लिहायचं आहे. तर उत्तर, गुळगुळीत, खरखरीत, फुगीर व जड असा तो धोंडा होता. तसेच फेकल्यावर उड्या मारत जाणारा, प्रखर प्रकाशकिरण बाहेर फेकणारा, हिऱ्यासारखा चमकणारा, अंगातून विशिष्ट प्रकारच्या लहरी सोडणारा. अशा प्रकारे राजूला सापडलेल्या धोंड्याची वैशिष्ट्ये लिहिता येतात. ई आहे, शास्त्रज्ञ डॉक्टर पंडितांनी धोंड्याबद्दल सांगितलेली माहिती. उत्तर, धोंडा हा परग्रहावरील सजीव प्राणी आहे. मानवापेक्षा कित्येक पटींनी तो बुद्धिमान असतो. सजीवांबरोबर तो निर्जीव वस्तूही गिळू शकतो. प्रजनन क्षमता असल्यामुळे दुसऱ्या धोंड्याची निर्मिती करू शकतो. अमेरिकेच्या एका प्रांतात हे धोंडे नुकतेच सापडलेत. अशा प्रकारे प्रश्न पहिला पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा, हे केव्हा घडले ते लिहा. त्यामध्ये अ आहे, राजूला नवीन धोंड्याची गंमत वाटली. उत्तर, गुळगुळीत नवीन धोंडा राजूने पूर्वीपेक्षा कमी जोर लावून जेव्हा फेकला तेव्हा तो चेंडूसारखा उड्या मारत गेला. हे घडले तेव्हा राजूला नवीन धोंड्याची गंमत वाटली. दुसरा प्रश्न आ, प्रखर प्रकाशातही राजूचे आईबाबा झोपले होते. उत्तर, धोंड्यापासून निघणाऱ्या प्रकाश लहरी राजूच्या आईबाबांच्या मेंदूच्या लहरीशी जोडत होत्या. असे घडले तेव्हा प्रखर प्रकाशातही राजूचे आईबाबा झोपले होते. तिसरा प्रश्न आहे ई, राजूच्या मेंदूवर झोपेचा अंमल चढू लागला. उत्तर, धोंड्यापासून एका लहान धोंड्याची निर्मिती झाली हे राजूने पाहिले. दोन प्रकाशमय धोंडे त्याला स्पष्ट दिसत होते. नंतर हळूहळू धोंड्याचा प्रकाश लुप्त होऊ लागला. असे घडले तेव्हा राजूच्या मेंदूवर झोपेचा अंमल चढू लागला. प्रश्न तिसरा, चकाकणारा दगड सापडल्यानंतर राजूची झालेली मनस्थिती याबाबतचे वर्णन तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, चकाकणारा दगड राजूला रस्त्यात सापडला. तो त्याने फिरकावताच चेंडूसारखा उड्या मारत लांब थांबला. तेव्हा राजूला आश्चर्य वाटले. तो दगड त्याने टेबलाच्या ड्रॉवरमध्ये ठेवला. रात्री त्यातून प्रखर लहरी निघत होत्या व त्या दगडाने छोट्या दगडाला जन्म दिला. या घटनेची राजूला भीतीमिश्रित गंमत वाटली. सकाळी उठून राजू वेगाने टेबलाकडे धावला. लहान व मोठा दोन धोंडे पाहून त्याचे हृदय धडधडले.
राजूने दोन्ही धोंडे खिशात टाकले व तो शाळेत गेला. जेव्हा शिक्षक व मित्रांनी त्याचे म्हणणे टाळले तेव्हा तो निराश झाला. त्याची घालमेल झाली व तो अस्वस्थ झाला. राजूचा संपूर्ण दिवस अस्वस्थित गेला. शास्त्रज्ञांनी त्या परग्रहावरील धोंड्याचा शोध लावून त्याचे श्रेय राजूला दिले तेव्हा राजूला आनंद झाला. प्रश्न चौथा, राजूला दगड सापडल्यापासून त्याला शास्त्रज्ञ भेटेपर्यंत घडलेल्या गोष्टी क्रमाने लिहा. उत्तर, राजूला रस्त्यात विचित्र धोंडा सापडला. राजूने धोंडा घरी आणून टेबलाच्या ड्रॉवरमध्ये ठेवला. रात्री दोन्ही धोंडे चमकत होते. राजू शाळेत गेला. त्याने डॉक्टर घोटे यांचे व्याख्यान ऐकले. राजूला बाबांचा व पाटील सरांचा पाठिंबा मिळाला. राजूने धोंडे शास्त्रज्ञ डॉक्टर अनिल घोटे यांना दिले. अशा प्रकारे राजूला दगड सापडल्यापासून त्याला शास्त्रज्ञ भेटेपर्यंत ह्या गोष्टी अशा प्रकारे त्या क्रमाने घडत गेल्या. प्रश्न पाचवा आहे, चौकसपणा व जिज्ञासुवृत्ती हे गुण तुम्हाला महत्त्वाचे वाटतात का? का ते सांगा. उत्तर, चौकसपणा व जिज्ञासुवृत्ती अत्यंत महत्त्वाचे गुण आहेत. आजूबाजूच्या परिस्थितीविषयी सजग राहून प्रश्न विचारणे व चौकशी करणे याला चौकसपणा म्हणतात व जाणून घेण्याच्या वृत्तीला जिज्ञासू वृत्ती म्हणतात. राजूने चौकसपणा व जिज्ञासू वृत्ती दाखवली नसती तर धोंड्याचे रहस्य उलगडले नसते. त्याच्या या गुणांमुळेच पृथ्वीवरचे संकट टळले, म्हणून हे दोन्ही गुण महत्त्वाचे आहेत. अशा प्रकारे आपण स्वाध्यायामध्ये दिलेल्या प्रश्नांचा अभ्यास केला आहे. खेळूया शब्दांशी यामध्ये काही प्रश्न विचारले आहेत. तर कंसातील शब्द योग्य ठिकाणी वापरून रिकाम्या जागा पूर्ण करा. कंसामध्ये दिलेले शब्द आहेत करडा, विचारशृंखला, अस्वस्थता, घालमेल. त्यामध्ये अ आहे, लेखकांची रिकामी जागा तुटल्यामुळे त्यांना खूप राग आला. त्या ठिकाणी उत्तर येते विचारशृंखला. लेखकांची विचारशृंखला तुटल्यामुळे त्यांना खूप राग आला. आ आहे, शिक्षकांचा रिकामी जागा कटाक्ष बघून विद्यार्थी एकदम शांत बसले. त्या ठिकाणी उत्तर येते करडा. शिक्षकांचा करडा कटाक्ष बघून विद्यार्थी एकदम शांत बसले. तिसरा आहे ई, वार्षिक परीक्षेचा निकाल जाहीर होताना संजयच्या मनात प्रचंड रिकामी जागा होत होती. त्या ठिकाणी उत्तर आहे घालमेल.
वार्षिक परीक्षेचा निकाल जाहीर होताना संजयच्या मनात प्रचंड घालमेल होत होती. आणि चौथा प्रश्न आहे ई, रामरावांची रिकामी जागा बघून त्यांना ताबडतोब दवाखान्यात भरती केले गेले. त्या ठिकाणी उत्तर आहे अस्वस्थता. रामरावांची अस्वस्थता बघून त्यांना ताबडतोब दवाखान्यात भरती केले गेले. अशा प्रकारे कंसातील शब्द योग्य ठिकाणी वापरून आपण दिलेल्या रिकाम्या जागा पूर्ण केल्या आहेत. त्यानंतर आहे खेळ खेळूया. यामध्ये खाली दिलेल्या चौकटीत म्हणी लपलेल्या आहेत, त्या ओळखा व लिहा. या ठिकाणी 3 चौकटी आहे, त्यामध्ये अस्ताव्यस्त शब्द लिहून दिले आहेत. त्या शब्दांची योग्य जुळवाजुळव करून आपल्याला त्या म्हणी लिहायच्या आहे. तर पहिल्या चौकटीत ते शब्द आहेत, त्या शब्दांची योग्य जुळवाजुळव करून तयार होणारी म्हण आहे अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. दुसऱ्या चौकटीतील शब्दांची जुळवाजुळव करून म्हण तयार होते एक ना धड भाराभर चिंध्या. आणि तिसऱ्या चौकटीत दिलेल्या शब्दावरून तयार होणारी म्हण आहे ऐकावे जनाचे करावे मनाचे. अशा प्रकारे हा खेळ आपल्याला खेळता येतो. त्यानंतर आहे लिहिते होऊया. यामध्ये पहिला प्रश्न आहे, राजूला ज्याप्रमाणे अनोखा धोंडा सापडला त्याप्रमाणे तुम्हाला कधी वेगवेगळ्या वस्तू सापडल्यात का, त्या कोणत्या? त्या ठिकाणी तुम्हाला सापडल्या असेल तर हो लिहायचं आहे आणि त्या वस्तूंची नावे लिहायची आहे. तर आपण या ठिकाणी हो असं लिहिलं आहे. मला 5 पैसे, 10 पैसे, 25 पैसे ही नाणी मिळाली किंवा आणखी कोणत्या वस्तू मिळाल्या असतील तर त्या वस्तूंचे तुम्ही नावे या ठिकाणी लिहायची आहेत. दुसरा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांनो तुम्हाला आवडलेल्या राजूच्या कथेचा शेवटचा भाग हा काल्पनिक विज्ञान कथेचा भाग आहे. या पाठाचा शेवट बदलून वेगवेगळ्या प्रकारे कथा पूर्ण करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. हा प्रश्न तुम्ही गृहपाठासाठी घ्यायचा आहे. जर तुम्हाला या ठिकाणी वेगळं काही लिहिता येत असेल खाली कथा पूर्ण करण्यासाठी तर ते लिहून बघायचं आहे. आणि तिसरा प्रश्न आहे, दोन शास्त्रज्ञ व राजू यांच्यात काय बोलणे झाले असेल ते संवाद रूपाने लिहा. उत्तर, प्रथम राजूने तो धोंडा पाटील सरांना दिला. पाटील सरांनी तो चकाकणारा धोंडा भाभा अणुसंशोधन विभागातील शास्त्रज्ञाकडे सुपूर्त केला. शास्त्रज्ञांनी त्यावर संशोधन करून तो नष्ट केला व माहिती फलक लिहून म्युझियममध्ये धाडला. राजूला या वर्षीचे भारत सरकारने शौर्यपदक बहाल केले.
त्यांच्यातील संवाद आपण या ठिकाणी लिहूया. तर डॉक्टर कसबे, बाळा, हा धोंडा तुला कुठे सापडला? राजू, रस्त्यात. डॉक्टर पंडित, हा तू का उचललास? त्यावर राजू म्हणतो, मला रस्त्यातील दगड उचलून गोलंदाजी करायला आवडते. डॉक्टर कसबे, हा वेगळा दगड आहे हे तुझ्या लक्षात कसे आले? राजू, रात्री हा ड्रॉवरमध्ये चमकायला लागला आणि दुसरा एक लहान दगडही याने निर्माण केला. डॉक्टर पंडित, याचे संशोधन करणे गरजेचे आहे. शाबास, तू चौकस व जिज्ञासू असल्यामुळे तुझ्या हे लक्षात आले. तू फार मोठी कामगिरी केलीस. राजू, आभारी आहे सर. अशा प्रकारे लिहिते होऊया या प्रश्नाचे उत्तर आपल्याला लिहिता येते. त्यानंतर आहे आपण समजून घेऊया. त्यामध्ये खालील शब्द वाचा. पाऊण, पाऊस, खरीप, बहीण, जमीन, मूल, रूळ, फूल, कठीण, देऊळ, चूल, गरीब, सामायिक, माणूस. वरील प्रत्येक शब्दातील शेवटच्या दोन अक्षरांचे निरीक्षण करा. काय जाणवले? या प्रत्येक शब्दामधील शेवटच्या अक्षराचा काना, मात्रा, वेलांटी, उकार नाहीत आणि शेवटून दुसऱ्या उपांत्य अक्षरातील इकार, उकार दीर्घ आहेत. जेव्हा मराठी शब्दातील शेवटच्या अक्षरात काना, मात्रा, वेलांटी, उकार दर्शवलेले नसतात तेव्हा शेवटून दुसऱ्या अक्षरातील इकार, उकार दीर्घ लिहितात. वर दिलेल्या वर्णनानुसार किमान 10 शब्द लिहा. तर ते शब्द बघा पुढीलप्रमाणे आहेत. निर्जीव, शास्त्रीय, माहीत, विहीर, समीर, मोहीम, रागीट, आक्रीत, भारूड, वारूळ. लक्षात ठेवा, तत्सम शब्दातील शेवटून दुसऱ्या उपांत्य अक्षरातील इकार व उकार संस्कृतमधील मूळ शब्दाप्रमाणेच ऱ्हस्व लिहितात. उदाहरण: नुपूर, चतुर, मानसिक, गुण, मंदिर, कुसुम, तरुण, प्रिय. त्यानंतर खालील चित्रांची नावे लिहा. पहिलं चित्र आहे त्या ठिकाणी लिहायचं आहे लसूण, त्यानंतर हरिण, गूळ, पाऊल, विहीर, ऊस. त्यानंतर काही सुविचार लिहून दिले आहे, त्या सुविचाराचे वाचन करूया. पुस्तकांच्या वाचनातून आपल्याला एकांतात विचार करण्याची सवय लागते आणि त्यातूनच खरा आनंद मिळतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा हा सुविचार आहे.
दुसरा आहे, काहीतरी करण्याची इच्छा असलेल्या व्यक्तीला या जगात अशक्य काहीच नाही. अब्राहम लिंकन यांचा हा सुविचार आहे. कष्ट आणि सेवा यातच खरा आनंद आहे. दुसऱ्यांसाठी झटणाऱ्यांना खरा आनंद अनुभवता येतो. सुभाषचंद्र बोस यांचा हा सुविचार आहे. अशा प्रकारे वर्ग ७वी विषय मराठी पाठ 19वा धोंडा या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय आपण अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.